नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये katolachi bhaji करू. हे काटोलं पावसाळ्यामध्ये निघतात. ही रानभाजी आहे. या फळाला असे काटे असतात, परंतु रुतत नाही. हे काटोलं हिरवे कोवळे घ्यायचे. या काट्यामध्ये माती असते, त्यामुळे याला 10 मिनिट पाण्यात घालून ठेवायचं. 10 मिनिटांनंतर बघू. याला घासून धुवून घ्यायचं. यातील कचरा निघून जातो. एक एक करून छान धुवून घ्यायचे. हे 1 पाव काटोलं आहे. पाणी निथळल्यावर पुसून घ्यायचे. नंतर दोन्हीकडील शेंडा व मुखी काढून घ्यायचं. नंतर गोल गोल चकत्या काप करायचे किंवा लांब चौकोनी काप करू शकता. यात बिया असतात. या पांढऱ्या कोवळ्या बिया काढण्याची गरज नाही. लाल बिया काढू शकता किंवा भाजीमध्ये घातल्या तरीही चालतं. काटोलं पूर्ण कापून झाले. कढई तापायला ठेवली. 2 चमचे तेल घालायचे. तेल तापले, त्यात पाव चमचा मोहरी घालायची. 2 मिरचीचे काप घालायचे. पाव चमचा जिरे घालायचे. या काटोलाचे थोडे काप घालायचे. तिखट 1 चमचा, मीठ पाऊण चमचा, थोडी हळद घालायची. मिक्स करायचं म्हणजे तेलामधील तिखट, मीठ, मसाला करपत नाही. यात कांदा, लसूण, आलं, जिरे पेस्ट, ओलं खोबरं किसून घालू शकता. नंतर त्यात काटोलाच्या फोडी घालायच्या. परतवून घ्यायचं. पातळ काप केले की भाजी लवकर शिजते. मिक्स करायचे. झाकण ठेवायचे. त्यावर थोडे पाणी ठेवायचे. पाणी झाकणावर ठेवले की भाजी तळाला लागत नाही. 2 मिनिटांनी भाजी बघू. भाजीला थोडे पाणी सुटत आहे. यात छोटं टमाटर घालायचे. मिक्स करायचे. वाफ येऊ द्यायची. यात अगदी थोडे 1 चमचा पाणी घालायचे. मिक्स करायचे. यात अर्धा चमचा आंब्याचा कूट घालायचा. कडसर चव असते. चवीनुसार साखर घालायची. त्यामुळे आंबट गोड घातले की भाजी चवदार होते. थोडा मसाला घालायचा. थोडी धनेपूड घालायची. कोथिंबीर घालायची. ही भाजी फारच चवदार होते. या भाजीमध्ये चण्याची डाळ घालूनही करता येते. भाजीला वाफ येऊ द्यायची. पौष्टिक katolachi bhaji तयार झाली. रस्सा हवा असल्यास रस्सा ठेवावा किंवा सुकी, जशी भाजी हवी तशी करावी. काटोलाची सुकी भाजी तयार झाली. ही भाजी पोळी, भाकरी, भातासोबत सर्व करावी. ही पौष्टिक रानभाजी फारच चवदार होते. पावसाळ्यामध्ये एकतरी वेळा खावी.